अरे खतरनाक सारं पाल्ला पण इकडे तर. पहिले
यार, माझा फेवरेट गाणं लागला ना, तुम्ही आता मलाही नाचवा.
चल चल, नाच नाच. नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचा एक नवीन व्हिडिओमध्ये. आताच होऊन गेला आपला डहाणू फेस्टिवल होता, तीन दिवस आपले तिकडं जाऊन आलो. पण आता हेच वर्षापासून चालू झाला आहे आपला kasa festival. तर चला, आज आहे सात तारीख, आज आहे पहिला दिवस फेस्टिवलचा. आता निघू आपले पण इकडची, जवळच आहे kasa. तर चला, तुम्ही पण व्हिडिओ नांगास, तुम्हाला पण मजा येईल जरा, तुम्हाला पण नांगा भेटेल फेस्टिवलला नेमका काय रह. आज आहे पहिला दिवस, अजून तीन दिवस राहील, म्हणजे सात आठ नऊ असं तीन दिवस आहे फेस्टिवल. तर चला निघू आपले पण. मित्र, आता पोहोचलो आपले kasa. ना खतरनाक केलेलं आहे डेकोरेशन, लाइटिंग लावेला दोन्ही साईडला. एंट्री तर वाटत आहे भारी जरा. चला, ही होत आहे आपली एंट्री. पण इकडे आहे पोस्टर आहे kasa festival दोन हजार पच्चीस. खतरनाक सारं आहे. अरे खतरनाक सारं पाल्ला पण इकडे तर. अरे या पण आहे इकडे काय जतोरच जशी भरेल अरे एकदम.
तो भाई लोग यार, मैं आज gavthi Moto Vloger का इंट्रो कर रहा हूँ. स्वागत है आप सभी लोगों का एक और नए वीडियो में gavthi Moto Vloger के, ठीक है. चलिए आज चुम्मी दे दे. तो अभी मेरे से वीडियो चालू हो रहा है.
आता मला तू सांगते, प्रेम तुला मी नाही करते. आता मला तू सांगते, प्रेम तुला मी नाही करते. पागल यो पोसाग गोटी करत जाई, गोटीत माल यो भुलवत जाई. तुझा माझा जमल काय विचार काय, होकार दे नाही तर दुसरी तयार हाय.
आपल्या समोर एक परफॉर्मन्स आता सादर करणार आहेत युट्यूब कलाकार राजेश वासमारे आणि आपली कला पेश करण्यासाठी मी त्यांना विनंती करतोय आपण मंचावर यावं.
पहिले
यार, माझा फेवरेट गाणं लागला ना, तुम्ही असं मलाही नाचवा.
चल चल, नाच नाच.
अय, हे पकड, हे पकड, पकड, पकड.
ये नजवाडचा डॉक्टर यो, ये नवाड्याचा डॉक्टर यो.
आता सगळं ये नकती ते पेंढा बांधून येती.
नवाड गोबा पोळी भाजी काही खातील, रवाड गोबा कांबड्या काही नाचतील.
बोटीत चालू तथे सुरुवात करू हो. अग पोरी तू सपनात ये ना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना.
सकाळी उठेला पाण्याला जादेल, तिकडची आलो तर पाहुणे रे इदेल, आया आबान मल नवरा रे नांगे. नमैंदरा मालनी आलई जो काय झालात माझा काय डाऊ जो मैंदरा मालनी आलई जो काय झालात माझा काय डाऊ जो. भावत भारी माझा तूर वाजवस, दातूर वाजून भावत मला नचवस. भावात जुगवून बेस न फुगवून बेस.
त्या फारशा भारी वाटत. कुठेच्या ग तुम्ही?
पोरा वाकडे तिकडे वरणाचा त्यार माझ्या गावतीच मोठ मोठ डोंगर नाच वर त्याचा नाव वरला दिला र माल वरला दिला.